विदर्भाचे नंदनवन चिखलदरा येथे सलग तिसऱ्या दिवशीही गारांसह पाऊस. मागील 3 दिवसांपासून चिखलदरा तालुक्यात कोठे ना कोठे गारपीट होत असून शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले आहे. तर चिखलदरा शहराला काश्मीरचे स्वरूप आले असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. सलग अर्धा तास या ठिकाणी दुपारी 3:30 ते 4च्या दरम्यान गारपीट झाली असून मोठ्या प्रमाणात पाऊसही झाला. त्यामुळे चिखलदरा येथील डोंगरदऱ्यांमध्ये गारांचा पाऊस पडल्याने सगळीकडे बर्फ आच्छाद दिला होता. त्यामुळे सगळे डोंगर पांढरे शुभ्र दिसत होते. जणू चिखलदऱ्याला काश्मीरचे स्वरूप आले होते. अर्धा तासापर्यंत चिखलदरा वासियांनी व येणाऱ्या पर्यटकांनी चिखलदऱ्यात काश्मीरचा अनुभव घेतला. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांनी बर्फाचा मनमुराद आनंद लुटला. रविवारी दुपारी झालेला पाऊस संपूर्ण तालुक्यात झाला. या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात वाराही असल्यामुळे, गारा असल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. चिखलदरा तालुक्यात काटकुंभ व चुरणी परिसरात मोठ्या प्रमाणात रब्बीची पिके आहेत. ही सर्व पिके या गारा व पावसामुळे जवळजवळ नष्ट झाली आहेत. यासह अचलपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. गहू, हरभरा, मसूर या पिकांचे या अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांनी रब्बी पिकासाठी मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन पेरा केला होता. मात्र या अवकाळी पावसाने गारांमुळे शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे. तरी शासनाने या भागातील शेतकऱ्यांच्या पिकाचे सर्वेक्षण करावे व नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी मेळघाट मतदारसंघातील नागरिकांनी केली आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.